मी कोड क्रमांक त्र्याहत्तर साहित्यकेसरी काव्यवाचन स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीससाठी च्या दुसऱ्या फेरीची कविता सादर करतो आहे. कवितेचं शीर्षक आहे मित्रा. लहान सहान अडथळ्यांना मोजीत नाही, लहान सहान अडथळ्यांना मोजीत नाही, तू सोबत असल्यावर कसलाच भीत नाही. खांद्यावर हात तुझा, खांद्यावर हात तुझा, मग कसला खतरा, फक्त तू साथ दे मित्रा, संकटांची उडवून लावू जत्रा. किती आल्या किती गेल्या फरक पडत नाही, किती आल्या किती गेल्या फरक पडत नाही, उडणाऱ्या फुलपाखरासाठी मी मित्र सोडत नाही. फुलासारखं फुलत राहू, फुलासारखं फुलत राहू, फुलपाखरे भेटतील सतरा, फक्त तू साथ दे मित्रा, संकटांची उडवून लावू जत्रा, फक्त तू साथ दे मित्रा. गळक्या झोपडीला आपल्या, गळक्या झोपडीला आपल्या सिमेंटची हाव नाही, पण मागच्या पावसाचा भरला अजून घाव नाही. तुझ्या माझ्या झोपडीला, तुझ्या माझ्या झोपडीला लावू सुखाचा पत्रा, फक्त तू साथ दे मित्रा, संकटांची उडवून लावू जत्रा, फक्त तू साथ दे मित्रा. बाप फिरतो अनवाणी, बाप फिरतो अनवाणी, मायला पण साडी नाही, ताईचं लग्न बाकी घरात पेटवायला काडी नाही. जिंकून हो आपण, जिंकून हो आपण घरच्यांच्या दुःखावरची मात्रा, फक्त तू साथ दे मित्रा, संकटांची उडवून लावू जत्रा, फक्त तू साथ दे मित्रा.